हे आमचा सर्व कोयंड्यांचं देवघर आणि स्वीट फॅमिलीचे आमचे भाई कोयंडे त्यांचा ह्या घर म्हणजे आमचाच घर आहे हा. आणि ह्या सर्व कोयंड्यांचा देवघर आहे. जय भवानी. आणि आमची भवानी इकडेनच असतात कोयंड्यांची. नमस्कार फ्रेंड, बाळा कोयंडे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आपला. तर आता आम्ही इलो वाडा, देवगड वाडा सडेवाडी म्हणजे तेलीवाडी. तर इकडे जे गणेश मूर्तिकार क्षेत्रातले ज्यांका बाप म्हणतात ते विशाल शिंदे साहेब, त्यांची मुंबईवरनं इथे गणपती आणलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो. चला या. सुंदर असा डेकोरेशन असा. ही बघा, ही मूर्ती पहा.
काय
काय?
उभे कोण कोण पदाधिकारी हो ओम का काय उभो त्याचा
लय वर्ष जाती.
उभं राहू का ते हे करूच लागता, ते उभं राहून
अहो घरदार सोडून लागता.
घरदार सोडून राहूच लागता 11 दिवस तेव्हा ते
बायका पोरं सोडून 11 नाही, वर्षभर सगळे कार्यक्रम त्यांच्या.
हे संपूर्ण सीन आहेत ना, ते सगळे ह्याच्यामध्ये काय ते गोजिरी पिक्चरमध्ये सगळं वीरवाडीचं सगळं शूटिंग झालेलं आहे आणि तो हा स्पॉट आहे. सुंदर असं आहे वीरवाडी, गार्डन वीरवाडी. आणि आता आपण जाणार आहोत ते स्वीट फॅमिली, त्यांचं घर इकडे आहे आणि त्यांच्या गणपतीला आपण जाणार आहोत. Sweet family.
नमस्कार, हे आमचा कोयंड्यांचा देवघर आणि स्वीट फॅमिलीचे आमचे भाई कोयंडे त्यांचा हे घर म्हणजे आमचाच घर आहे हा. आणि ह्या सर्व कोयंड्यांचा देवघर आहे. जय भवानी. आणि आमची भवानी इकडेनच असतात कोयंड्यांची. आणि संपूर्ण आमची वीरवाडी किती कुटुंब हे कोयंड्यांचं?
28 कुटुंब.
28 कुटुंबाचं कोयंडे, सगळ्यांचं कोयंड्यांचं म्हणजे आमचं पण एकच गणपती आणि आमचं स्वीट.
सगळ्यांचा कोयंडा, आमचं कोयंडा, सगळं एकच गणपती. ते खवळ्यांचा एकच सगळ्यांच्या घरोघर असतो, पण आपला नाही.
हां,
आपल्या सगळ्या जेवढी मंडळी आहे त्यांचा एकच आमचा गणपती, कोणाच्या घरी नाही.
आणि जवळजवळ 400 वर्ष झाली ना.
हा.